सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने मराठी भाषा भवनाची निर्मिती पूर्ण करणे, विद्यापीठाची शांतता भंग करणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करावी, तातडीने नवे वसतिगृह बांधण्याची प्रक्रिया सुरू करावी यासह अनेक मागण्यांकरता महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे मनविसे अध्यक्ष तथा मनसेचे नेते अमित राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता चतुर्शृंगी मंदिरापासून विद्यापीठापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. मनसेचे प्रवक्ते व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना राज्य सरचिटणीस गजानन काळे, राज्य प्रमुख संघटक प्रशांत कनोजिया, राज्य सचिव आशिष साबळे पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पत्रकार परिषदेला मनसे नेते राजेंद्र वागसकर, पुणे मनसे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष सचिन पवार, पुणे शहराध्यक्ष अमोल शिंदे, राज्य कार्यकारिणी सदस्य रुपेश घोलप, सारंग सराफ, अभिषेक थिटे, शैलेश विटकर, रवी बनसोडे आदी उपस्थित होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना ही मराठी भाषेचा प्रचार प्रसार करण्यासाठी झाली आहे, हे लक्षात घेऊन विद्यापीठाने मराठी भाषा भवनाची निर्मिती पूर्ण करून ते विद्यार्थी नागरिकांसाठी खुले करावे. त्याचप्रमाणे शैक्षणिक विभाग आणि संलग्न महाविद्यालयात दर्शनी भागात पुणे विद्यापीठ गीत ठळक भाषेत लावणे गरजेचे आहे. याशिवाय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात काही दिवसांपासून अशांतता असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षमतेवर आणि मानसिकतेवर नकारात्मक परिणाम होत आहे. अशावेळी विद्यापीठांची शांतता भंग करणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करावी, तसेच धार्मिक भावना दुखावण्याचे प्रकार होऊ नये याची काळजी घ्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे.
हे मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा 23 फेब्रुवारीला JW Marriott चौक ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापर्यंत अमित साहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आणि मनसे नेते यांच्या नेतृत्वाखाली हजारो विद्यार्थ्यांच्या सोबत एक धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. गेली 10 ते 12 वर्ष मराठी भाषा भवन हे अर्धवट अवस्थेत आहे. ते मराठी भाषा भवनाचं बांधकाम पूर्ण करावं आणि मराठी भाषा भवन खुलं करावं. हॉस्टेलमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अजून हॉस्टेलची गरज आहे, क्षमता नाही आहे आत्ता असलेल्या हॉस्टेलमध्ये. 1000 विद्यार्थी संख्या असलेल्या क्षमतेचं हॉस्टेल लवकरात लवकर विद्यापीठाने उभं केलं पाहिजे. 800 कॉलेजेस आणि विद्यापीठातल्या PGच्या विद्यार्थ्यांमधून हजारो विद्यार्थी येतात, पण त्यांना प्लेसमेंटची सोय नाही आहे, रोजगाराची सोय नाही आहे. असं एखादं पोर्टल उभं करून एक जॉब फेअर पुणे विद्यापीठात घेता येऊ शकतात का, अंतर्गत कॉलेजेसमध्ये घेता येऊ शकतात का, अशी एक सोय पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून करावी. आउटडोअर कॉम्प्लेक्स, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधून तयार आहे, पण ते अजूनही विद्यार्थ्यांसाठी खुलं करण्यात आलेलं नाही आहे, ते खुलं करावं. अशा असंख्य मागण्या घेऊन अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावरती निघणार आहे. आम्ही मोर्चा नाही काढला म्हणून काही फरक पडला असं आपल्याला दिसतंय. मला निश्चितपणे असं वाटतं की मनसेच्या माध्यमातून आम्ही काही विषय, बरं आम्ही विरोधी पक्षात आहोत, आम्ही कुठल्या सत्ताधारी पक्षात नाही आहोत. आमचं काम आहे कुलगुरू आणि प्रशासन जिथे जिथे चुकेल तिथे तिथे बोट ठेवून त्या चुकीच्या गोष्टींना विरोध करणे. जर हजारोंच्या संख्येने विद्यार्थी त्यांचा आक्रोश करत जर या धडक मोर्चात येत असतील आणि तरीसुद्धा प्रशासनाला आणि कुलगुरूंना जर काही पालवी फुटत नसेल तर मला वाटतंय मोर्चाच्या नंतर मनसेची जी पद्धत असते ती सुद्धा लवकरच कुलगुरूंना या मोर्चाच्या नंतर दिसेल. त्याची गरज पडेल असं मला वाटत नाही. अमित साहेब ठाकरे यांनी ज्या ज्या प्रश्नाला, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला, मग तो कोविडमध्ये असो, कोविडच्या नंतर असो, मुंबई विद्यापीठ अंतर्गत प्रश्न असो, अंगणवाडी सेविकांचा विषय असो किंवा नवी मुंबई महानगरपालिकेतल्या कामगारांचा विषय असो, ज्या ज्या प्रश्नाला हात घातलाय ते प्रश्न धसास लागलेले आम्ही पाहिलेले आहे. या मोर्चानंतर सुद्धा मराठी भाषा भवनापासून ते हॉस्टेलपर्यंत ते जॉब फेअरपर्यंतचे प्रश्न आपल्याला निश्चितपणे सुटलेले पुढच्या काही दिवसात दिसते. नाही, मला एक त्याच्यात तुम्हाला नमूद करावंसं वाटतंय की अमित साहेब ठाकरे हे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष नसताना आणि अमित साहेब ठाकरे हे मनसेचे नेते असताना ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार झालं, मला ते आठवतंय, आणि त्यावेळात उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत होते, त्याच दिवशी सकाळी अमित साहेब ठाकरे हे 4 किलोमीटर नवी मुंबई महानगरपालिकेच्या 6500 कंत्राटी कामगारांना एरियसची रक्कम, फरकाची रक्कम 90 कोटी रुपये मिळावी म्हणून 4 किलोमीटर उन्हातान्हात चालून नवी मुंबई महानगरपालिकेच्या गेटपर्यंत आले होते. ते प्रभारी आहेत, ते आता अध्यक्ष आहेत, ते आता नेते आहेत, पुढच्या निवडणुका आहेत म्हणून ते रस्त्यावर उतरलेत असं नाही. आणि 90 कोटी रुपये त्यांच्या मोर्चानंतर 6,500 कामगारांच्या खात्यामध्ये जमा झाले, फक्त मोर्चा काढलेला नाही. त्यामुळे राजसाहेब म्हणतात तसं आमची सत्ता कायम रस्त्यावर, त्यामुळे आमचा नेता, सर्वोच्च नेता अमितसाहेब ठाकरे किंवा आम्ही सगळेच मला वाटतं कायम रस्त्यावरती आपल्याला दिसतो. मग तो प्रश्न कोविडचा असो, तो प्रश्न विद्यार्थ्यांचा असो, कामगारांचा असो, महिलांचा असो, डॉक्टरचा असो. कोविडमध्ये तर लायब्ररीवाले पण राजसाहेबांच्या घरी, कोविडमध्ये व्यायामशाळेवाले पण राजसाहेबांच्या घरी, कोविडमध्ये घरी बसलेले मुख्यमंत्री आणि प्रतिमुख्यमंत्री शिवतीर्थावर कृष्णकुंजवर, हे मला वाटतं उभं चित्र महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
पुणे विद्यापीठावर.